News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पाईपलाईन रोडवर भक्तीचा दरवळ, दत्त आराधनेचा उत्सव संपन्न. दत्त आराधनेने पवित्र झालं अहिल्यानगरचं वातावरण. पाईपलाईन रोडवरील संत किसनगिरी नगर येथील गुरुदत्त भक्तिधाम मंदिराचा सातवा वर्धापन दिन मोठ्या भक्तिभावात साजरा झाला. या निमित्ताने महाअभिषेक, अभंगवली पारायण, महाआरती, महाप्रसाद व भजन संध्या अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज नांगरे यांनी यावेळी सांगितले की गुरुभक्ती व संतकृपेनेच जीवन सार्थकी होते, तर किसनगिरी बाबांचा आध्यात्मिक वारसा आजही भक्तांना मार्गदर्शक ठरत आहे. मंदिर परिसर फुलांनी व विद्युत रोषणाईंनी सजवण्यात आला होता. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. संध्याकाळी श्री गणेश बैरागी यांच्या भजन संध्येला उत्तम प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या शेवटी लक्ष्मण महाराज नांगरे यांचा गौरव करण्यात आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी.